हा राम राम शेतकरी मित्रांनो, भारत शेतकरी मित्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गहू पाणी व्यवस्थापन. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं पाणी केव्हा द्यायचं, दुसरं केव्हा द्यायचं, तिसरं केव्हा द्यायचं, चौथं केव्हा द्यायचं, हे आज आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे आपला गहू आहे. हे आता पाऊस पडल्याच्या नंतर आपण पेरलेलं आहे. पहिलं ते एवढं विहिरीलाही पाणी नव्हतं, तर गहू पेरलेला नव्हता. तर शेतकरी मित्रांनो, आता याला 15-16 दिवस झालेले आहेत. तर या गव्हाला 15-16 दिवस झालेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आपण एकेरीच गहू पेरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पाणी केव्हा द्यायचं, किती दिवसाने द्यायचं, पेरणीच्या कालात किती दिवस झाले आणि केव्हा पाणी द्यायचं, हे आज मी आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या विहिरीला पाणी जर चांगलं असेल तर 20 ते 22 दिवसामध्ये द्या. आणि जर पाणी कमी असेल, आपल्याला 2 ते 3च पाण्यावर जर गहू आणायचा असेल तर 25 दिवसाला द्या. तर जर आपल्या विहिरीला पाणी चांगलं असेल तर 20 ते 22 दिवसाला द्या पहिलं पाणी, आणि दुसरं पाणी त्याच्यानंतर 20 ते 25 दिवसाला. म्हणजे असे 20-20 20-20 दिवसाचे तुमच्या रानाच्या मगदुरानुसार, रान भारी आहे का हलकं आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी देऊ शकता. जर भारी जमीन असेल तर 20 दिवसाला द्या, त्याच्यानंतर अजून 20 दिवसाला द्या, त्याच्या तिसरं द्यायचं तर 20 दिवसाला द्या. असं असं करून तुम्ही टप्प्याखाली पाणी देऊ शकता. जर हलकी जमीन असेल शेतकरी मित्रांनो, तर मग त्याला लवकर लवकर पाणी द्यावं लागतं. जर हलकी जमीन असेल तर पहिलं पाणी 17-18 दिवसाला द्या, दुसरं पाणी त्याच्यानंतर 15 दिवसाला द्या. असे 15-15 दिवसाचे मग पाळ्या तुम्ही घेऊ शकता जर हलकी जमीन असेल. जर भारी जमीन असेल तर 20-22 20-22 दिवसाचं अंतरमध्ये ठेवून तुम्ही पाणी देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता पाणी द्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला आता पहिलं पाणी द्यायचं तर त्याच्यामध्ये काय करायचं शेतकरी मित्रांनो, आता आपलं एकरभर गहू आहे, एकरभर गहू आहे तर आपल्याला पहिला युरिया टाकावा लागतो. तर काही लोक काय करतात की एकदाच एकरभरमध्ये एक बॅग युरियाची सोडून देतात. तर तसं न करता पहिल्या पाण्याला अर्धी 25 किलो युरिया टाकायचा आहे, त्या एका बॅगला दोनदा विभागून द्यायचं आहे. तर पहिल्या पाणीला आपण एक पहिली अर्धी 25 किलो द्यायचं आणि दुसऱ्या पाणीला 25 किलो द्यायचं. कारण का शेतकरी मित्रांनो, असं काहून करायचं की युरिया हे नत्र जे असतं ते लवकरच उडून जातं, त्याच्यामुळं आपल्याला दोन वेळेस करून विभागणी करून द्या, दोन वेळेस द्या, पहिल्या पाणीला एकदा आणि दुसऱ्या पाणीला एकदा. मग बघा तुम्हाला सारखं जे नत्र आहे ते सारखं आपल्या गव्हाला भेटू शकतं. तर पहिल्या पाणीला 25 किलो द्या आणि दुसऱ्या पाणीला 25 किलो, अशा एक बॅगमध्ये दोनदा करून तुम्ही युरिया देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं पाणी केव्हा द्यायचं हे मी आज तुम्हाला सांगितलं आहे. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो, आपल्या पेरणीपासून 20 ते 22 दिवसाला भारी जमिनीमध्ये आणि हलक्या जमिनीमध्ये 15 ते 18 दिवसाला हे पहिलं पाणी द्या. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.